वास्तूशास्त्रानूसार घरात कोणत्या दिशेला कोणती झाडे लावावीत? घरात सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून हे उपाय करा. जगभरात प्रदूषण दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या प्रदूषणासोबतच ग्लोबल वॉर्मिंगचाही धोका आपल्याला भेडसावत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे सततची झाडे तोडणे होय. झाडे लावल्याने घरातील वातावरण तर सकारात्मक राहतेच, शिवाय घरात राहणाऱ्या लोकांचे आरोग्यही चांगले राहते. आज आपण अशाच काही झाडे आणि वनस्पतींबद्दल सांगणार आहोत जे वास्तूशास्त्रानुसार घरात लावणे खूप शुभ आहे. ही झाडे आणि झाडे लावल्याने घरात सकारात्मकता तर येतेच, शिवाय घरही सुंदर होते. आज आपण वास्तूनुसार अशा काही उपयुक्त झाडे घरात कोणत्या दिशेला लावावीत याबद्दल माहिती घेऊयात. वास्तूनुसार झाडे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात मदत करतात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. वास्तू वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. काही वास्तू वनस्पती आरोग्य सुधारण्यास देखील मदत करतात. वास्तूशास्त्रानुसार घरात लावलेली झाडे राहणाऱ्या लोकांच्या आर्थिक स्थितीवर देखील परिणाम करतात. कारण झाडे लावणे हे सगळ्यांना माहिती आहे, पण ती कोणत्या दिशेला लावावीत याबद्दल फारशी माहिती नाही. प्लांट्स योग्य ठिकाणी वास्तूनुसार ठेवली नाही तर त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात आणि दुर्दैव आकर्षित होऊ शकतात. लव्हेंडर. लव्हेंडरचा सुगंध मंत्रमुग्ध करणारा असतो. त्यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. यामुळे मनाला शांती मिळते आणि तणाव दूर होण्यास मदत होते. ही वास्तू वनस्पती सकारात्मकता आणते आणि मन शांत करते. लिली पीस. लिली प्लांट हे प्रेम आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. बेडरूममध्ये ठेवल्याने चांगली झोप येते आणि भयानक स्वप्ने दूर होतात. जर तुम्हाला निद्रानाशाचा त्रास होत असेल तर तुमच्या खोलीत लिलीचे रोप ठेवणे खूप उपयुक्त ठरू शकते. तुमच्या बेडरूममध्ये शांततेचे स्वागत करण्यासाठी ही वास्तू वनस्पती खिडकीवर ठेवा. स्नेक प्लांट. स्नेक प्लांट सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. खिडकीजवळ ठेवल्यास ते ऑक्सिजन घेते आणि खोलीतील वातावरण थंड करते. असेही मानले जाते की ते खोलीच्या आतून हानिकारक विषारी पदार्थांपासून मुक्त होते. तुळस. तुळशीचे रोप हिंदू संस्कृतीत पवित्र मानले जाते. ते तुम्हाला प्रत्येक घरात दिसते. तुळशीचे रोप घरात ठेवणे फायदेशीर ठरू शकते, कारण त्याची पाने घरात ऑक्सिजन पसरवण्याचे काम करतात. तुळस हिंदू धर्मात पूजनीय मानली जाते, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचं रूप आहे. घराच्या उत्तर दिशेला तुळस लावल्याने आर्थिक बाजू भक्कम होते. तुळशीची दररोज पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दररोज आंघोळ करूनच तुळशीची पूजा करावी.
केळीचे झाड. केळीचे झाड हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरात केळीचे झाड असणे शुभ मानले जाते. दररोज या झाडाची पूजा केल्यास विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे उत्तर दिशेला हे झाड लावणे शुभ मानले जाते. रविवारी या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी येते. मनी प्लांट. मनी प्लांट देखील गुडलक म्हणून घरात लावले जाते. उत्तर दिशेला हे झाड असल्यास ते शुभ मानले जाते. पण या झाडाची फांदी खाली लटकलेल्या स्थितीत असू नये. बांबू. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला बांबूचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख शांती राहते. या झाडाला गुडलक म्हणून देखील घरात ठेवतात. याशिवाय नकारात्मक गोष्टी देखील घरातून हे झाड नाहीसं करतं. झाडे कोणत्या दिशेला लावावीत? वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा उत्तर पूर्वेकडून दक्षिण पश्चिमेकडे वाहते. त्यामुळं उत्तर आणि पूर्वेला लहान झाडे लावावीत, जेणेकरून वाऱ्याच्या आगमनात कोणताही अडथळा येणार नाही. घराच्या पूर्व दिशेला फुले, गवत आणि हंगामी झाडे लावल्याने घरातील लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागत नाही. पश्चिम उत्तर कोपऱ्यात सुपारी, हळद, चंदन इत्यादी काही झाडे लावल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया परत नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.